shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या एकोणतीस जानेवारी वार budhwar आणि या दिवशी आलेली आहेत वर्षातील पहिलीच मौनी अमावस्या. आपल्या हिंदू धर्मामध्ये अमावस्या तिथी ही अत्यंत महत्त्वाची मानली जाते. वर्षातून बारा अमावस्या असतात. पौष महिन्यात येणाऱ्या अमावस्येला मौनी अमावस्या असे म्हटले जाते. तसेच या मौनी अमावस्येला पौष अमावस्या या नावाने सुद्धा ओळखली जाते. प्रत्येक महिन्यामध्ये शेवटच्या दिवशी अमावस्या तिथी ही येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. त्यामध्ये मौनी अमावस्या ही इतर अमावस्यांपेक्षा सर्वात मोठी अमावस्या मानली जाते आणि त्यामुळे मौनी अमावस्या आध्यात्मिक दृष्टिकोनातून सर्वात महत्त्वाची आहे. या अमावस्येच्या दिवशी स्नान आणि दान केले जाते. असे मानले जाते की या दिवशी स्नान आणि दान केल्याने पुण्य प्राप्त होते. मौनी अमावस्या ही पूर्वजांसाठी सुद्धा तितकीच महत्त्वाची मानली जाते. या दिवशी पूर्वज हे पितृलोकातून पृथ्वीवरती येत असतात आणि म्हणून त्यांना या दिवशी नैवेद्य आणि पिंडदान देखील केले जाते. या दिवशी पितरांना तर्पण आणि पिंडदान केल्याने तीन पिढ्यातील पितरांना मोक्ष प्राप्त होतो असे देखील म्हटले जाते. या दिवशी मौन साधना देखील केली जाते. या मौनी अमावस्येला मौन ध्यान केल्याने शुभफळ मिळते आणि म्हणून अनेक जण या मौनी अमावस्येच्या दिवशी व्रत देखील करत असतात. या दिवशी जर आपण मौन पाळले, मौन साधना केली तर ताणतणावातून आपल्याला आराम मिळत असतो. आपली मानसिक शांती जी आहे तर ती चांगली राहते. मनाला मानसिक शांती मिळत असते, ज्यामुळे आपली एकाग्रता वाढते आणि ध्यान करणे सोपे होत असते. शांतता ही देवांशी जोडण्यासाठी आपल्याला मदत होत असते आणि म्हणून मौनी अमावस्येला मौन पाळले जाते. धार्मिक दृष्टिकोनातून हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. त्यामुळे या दिवशी काही महत्त्वाचे नियम देखील पाळले जातात आणि म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अत्यंत महत्त्वाची माहिती शेअर करणार आहे. उद्या या मौनी अमावस्येच्या दिवशी तुम्ही एक वेळ उपाशी राहिले तरीही चालेल, पण तुम्हाला कोणी कितीही आग्रह केला तरीही घरामध्ये चुकूनही अजिबात ही एक भाजी खाऊ नका. तसेच ही एक भाजी तुम्हाला घरामध्ये देखील बनवायची नाही. जर या दिवशी तुम्ही कळत ना कळत ही एक भाजी घरामध्ये बनवली किंवा या भाजीचं सेवन जर तुम्ही केलं तर घरातून लक्ष्मी ही कायमची निघून जाईल. घरातून लक्ष्मी ही काढता पाय घेईल. यामुळे आपल्याला गरिबी, दुःख, संकट, अडचणींना सामोरे जावं लागेल आणि नव्याण्णव टक्के लोकांना ही गोष्ट अजूनही माहीत नाही.
तर अशी कोणती भाजी आपल्याला खायची नाहीत, या दिवशी कोणते महत्त्वाचे नियम पाळायचे आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, या मौनी अमावस्येच्या दिवशी जर तुम्हाला शक्य असेल तर अवश्य तुम्ही मौन पाळा. परंतु तुम्हाला जर या दिवशी मौन पाळणं शक्य नसेल तर कमीत कमी या दिवशी तुम्हाला जितकं शांत राहता येईल तितके शांत राहायचं आहे. चुकूनही कोणाशीही वाद विवाद तुम्हाला करायचे नाहीत. घरात सुद्धा भांडण तंटा करू नका. जितकी शांतता ठेवता येईल तितकी शांतता तुम्हाला ठेवायची आहे, जेणेकरून या मौनी अमावस्येचं महत्त्व जे आहे, जे फळ आहे तर ते आपल्याला प्राप्त होईल. आता अमावस्या म्हणजेच अमावस्येचा दिवस, ज्याला विशिष्ट प्रकारचे अन्न सेवन करण्यासह काही कार्यांसाठी अशुभ मानले जाते आणि म्हणून या दिवशी काही पदार्थ खाणे टाळावे असे सांगितले जाते. त्यामध्ये प्रामुख्याने मांसाहार या दिवशी टाळावा. अमावस्येच्या दिवशी मांस, मासे, अंडी खाणे टाळण्याची प्रथा आहे, कारण हा दिवस आध्यात्मिकदृष्ट्या महत्त्वाचा मानला जातो आणि मांसाहार जो आहे तर तो नकारात्मक स्पंदने निर्माण करत असतो. यामुळे या दिवशी घरामध्ये मांसाहार हा बनवायचा नाही, तसेच बाहेर जाऊन देखील आपल्याला मांसाहार हा करायचा नाही. त्याचबरोबर पुढचा पदार्थ आहे ते म्हणजे कांदा लसूण. आता कांदा आणि लसूण जे आहे तर ते तामसिक पदार्थांमध्ये येतात आणि म्हणून अमावस्येच्या दिवशी तामसिक पदार्थांचं सेवन हे केलं जात नाही, कारण कांदा आणि लसूण जे आहे तर ते आध्यात्मिक पद्धतीने हस्तक्षेप करतात असे मानले जाते. त्याचबरोबर अमावस्येच्या दिवशी भोपळ्याची भाजी ही खाल्ली जात नाही. अमावस्येच्या दिवशी जो दुधी भोपळा असतो तर तो कापला सुद्धा जात नाही आणि या भोपळ्याची भाजी देखील घरामध्ये बनवली जात नाही. सोबतच लाल भोपळा ज्याला आपण डांगर म्हणतो तर ते डांगर सुद्धा अमावस्येच्या दिवशी कापलं जात नाही, तसेच त्या डांगराची भाजी सुद्धा घरामध्ये केली जात नाही. यामुळे तुम्हाला प्रामुख्याने या दोन भाज्या ज्या आहेत तर त्या अवश्य टाळायच्या आहेत. त्याचबरोबर या दिवशी मुळा, कोबी या भाज्या सुद्धा खाल्ल्या जात नाही. आता या भाज्यांबरोबरच काही डाळींचं सेवन सुद्धा अमावस्येच्या दिवशी केले जात नाही. त्यामध्ये बघा, जी उडदाची डाळ असते तर त्या उडदाच्या डाळीचं सेवन सुद्धा अमावस्येच्या दिवशी केले जात नाही, म्हणून तुम्हाला ही उडीद डाळ देखील सेवन करायची नाही. त्याचबरोबर अमावस्येच्या दिवशी रात्री उरलेले अन्न हे कधीच खाऊ नये. इतर दिवशी जर तुमच्या घरामध्ये आदल्या दिवशी काही पदार्थ उरत असेल तर ते तुम्ही दुसऱ्या दिवशी गरम करून खाऊ शकता, परंतु आपल्या शास्त्रामध्ये असे सांगितले जाते की अमावस्येच्या दिवशी शिळे अन्न जे आहे तर ते खाणे अवश्य टाळावे.
त्याचबरोबर या अमावस्येच्या दिवशी जर तुम्हाला घराबाहेर एखाद्या व्यक्तीने एखादा पदार्थ खायला दिला, मग त्यामध्ये मिठाई असेल किंवा इतर कुठला पदार्थ असेल, ती व्यक्ती तुमची जवळची असेल किंवा तो व्यक्ती तुमचा शत्रू आहे परंतु या दिवशी तुमच्यासोबत खूप गोड बोलत आहे म्हणून तुम्हाला एखादा पदार्थ खायला देत असेल किंवा एखादी तुमच्या ओळखीची व्यक्ती नाही प्रसाद म्हणून ती तुम्हाला जर एखादा गोड पदार्थ खायला देत असेल तर चुकूनही खाऊ नका. अमावस्येच्या दिवशी तांत्रिक क्रिया ज्या असतात तर त्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये केल्या जातात आणि या तांत्रिक क्रिया ज्या आहेत तर त्या खास करून काही पदार्थांमध्ये केल्या जातात, जसे की पांढरी मिठाई असेल, पांढऱ्या रंगाची खीर असेल, पांढऱ्या वस्तूंमधून ही तांत्रिक क्रिया ज्या असतात तर त्या खूप पटकन होतात, तसेच इतर पदार्थांमधून सुद्धा केल्या जातात. म्हणून शक्यतो अमावस्येच्या दिवशी बाहेरच्या कोणत्याही व्यक्तीने जर तुम्हाला एखादा पदार्थ खायला दिला तर तो अजिबात खायचा नाही, तो तुम्हाला घेऊन साईडला फेकून द्यायचा आहे. यामुळे तुम्हाला कुठलेही नजरबाधा किंवा करणी बाधा जी आहे तर ती तुमच्यावरती होणार नाहीत. वाईट लोकांपासून नेहमी तुमचं संरक्षण होईल. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे जे काही पदार्थ मी सांगितले तर हे पदार्थ उद्या या मौनी अमावस्येच्या दिवशी तुम्हाला सेवन करायचे नाहीत. आता हे फक्त मौनी अमावस्येलाच नाही तर तुम्ही प्रत्येक अमावस्येला हे जे पदार्थ आहेत तर हे प्रामुख्याने टाळत चला. यामध्ये आपल्या शास्त्रामध्ये काही गोष्टी सांगितल्या जातात आणि जर आपण या नियमांचं पालन केलं तर नक्कीच आपल्या आयुष्यामध्ये सर्व काही गोष्टी ज्या आहेत तर त्या चांगल्या घडत असतात. बऱ्याच वेळा असं होतं की आपण म्हणत असतो की माझ्या आयुष्यामध्ये हे सर्व दुःख, संकट, अडचणी का येतात, माझ्याकडून काय चूक होते. तर पहा, विशेष तिथीवरतीच आपल्याकडनं या छोट्या छोट्या चुका होत असतात आणि याची वाईट फळं जी आहेत तर ती आपल्याला भोगावी लागत असतात. आणि म्हणून हे काही नियम जे असतात तर ते काही विशेष तिथींवरती पाळायचे असतात. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.